नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर मी हे तीन ब्लाऊज कटिंग केले आत्ता अर्जंट मला शिवायचे हे तिघं पण ब्लाऊज, कारण की द्यायचे मला ते. आणि त्यामध्ये ना ते ब्लाऊज कटिंगच करत होते. तर हे जे ब्लाऊज कटिंग केलं आहे ना, तर ह्या ताई आल्या आणि यांचे ना दोन महिने झाले दोन ब्लाऊज टाकलेले होते. आणि याआधी ना दोन चक्कर झाले, त्या मला आधी बोलल्या होत्या की एकच ब्लाऊज शिवून द्या आणि दुसरं नंतर द्या. मग मी आधी एकच ब्लाऊज शिवून ठेवलं आणि हे एक त्याच्या जोडीचं बाकी होतं. तर मग त्या दोन चक्कर आल्या तर म्हणे नाही मला दोघं पण ब्लाऊज सोबत पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं तुम्ही बाजार करा, गुरुवारचा आमच्या इथं आहे ना बाजार असतो, तुम्ही बाजार करा आणि तोपर्यंत मी तुम्हाला ब्लाऊज तयार करून देते. आणि नाही झालं तर मग मी ब्लाऊजच नेणार नाही अशी धमकी पण देऊन गेल्या मला. म्हटलं ठीक आहे चालेल, म्हटलं तुम्ही बाजार तर करून या म्हटलं. तर म्हणे मी आत्ता येते बाजार करून असं बोलल्या. आणि मी त्यानंतर त्या गेल्यानंतर हे तिघं पण ब्लाऊज अस्तर कटिंग झालेले होते, ते अस्तर कटिंग करून ब्लाऊज पीस पण कटिंग करून ठेवले. म्हटलं हे जर आता सर साईडला ठेवलं तर एखादा पार जर हरवला तर परत अजून इकडे तिकडे शोधा शोध होईल. आणि मग मी आधी ते तिघं ब्लाऊज कटिंग करून त्यानंतर हे चौथं ब्लाऊज कटिंगला घेतलं. तर हे ब्लाऊज कटिंगला घेतलं, त्यामध्ये मध्ये कस्टमर पण यायचं, मध्ये मध्ये उठबस पण व्हायची, पण कट कटिंग पण मग असं धाकधुकी होतं का नाही यासारखं बाजार करून आल्या. तर इतकं पटापट ब्लाऊज कटिंग केलं आणि लगेच शिवायला घेतलं. शिवायला घेतलं, ब्लाऊज पण तयार झालं, सगळं झालं. आणि मग सगळं पटापट शिवून घेतलं. आणि काय झालं, आणि घ्यायला आल्या आणि बोलल्या की एका ब्लाऊजची शिलाई घ्या आणि एका ब्लाऊजची शिलाई नंतर देते, म्हणजे असा. आणि मग म्हटलं नाही, म्हटलं तुम्ही मला बोलल्या की मला दोघं पण ब्लाऊज पाहिजे, मी हे ब्लाऊज जवळजवळ एक महिन्यापासून शिवून ठेवलेले, तुम्ही नेलं नाही, मग तुम्हाला आता दोघं पण ब्लाऊज सोबत न्यायला लागतील आणि दोघांची पण शिलाई द्यायला लागेल. तर नाही म्हणे, मी मला एकाची शिलाई देते, मी तू तू पुढच्या गुरुवारी पण एकाचीच देते आणि आज मला दोघं पण ब्लाऊज द्या. म्हटलं नाही, अजिबात नाही म्हटलं. तर मग त्या आहे ना राग राग <laughs> निघाल्या बाहेर आणि परत आल्या. मला म्हणते शिवून झालं आहे का ब्लाऊज? म्हटलं हो शिवून झालेलं आहे, हुका वगैरे सर्व झालेले आहे आणि दीड तास झाला म्हटलं तुम्हाला जाऊन, आणि मी अगदी म्हणजे अर्ध्या तासात ब्लाऊज शिवलं आहे, कटिंग पण केलं आणि शिवून पण तयार केलं. मग आधी असं सांगायचं ना म्हटलं, असं झालं. असे पण काही काही कस्टमर भेटतात. आणि त्यांनी शेवटी मग एकच ब्लाऊज नेलं आणि जे अर्जंटमध्ये शिवलं ना मी अर्ध्या तासामध्ये ते ब्लाऊज नेलंच नाही. आणि म्हणजे जे तीन ब्लाऊज द्यायचे होते ना ते पण नाही शिवून झाले व्यवस्थित, त्यातलं एकतरी ब्लाऊज द्यायचं होतं त्या ताईंना, ते पण नाही झालं. आणि ह्या ताईंनी जे ब्लाऊज शिवायला लावलं ते इथंच राहिलं. असे पण काही काही कस्टमर भेटतात, म्हणजे अर्जंट पण शिवून द्या आणि दोघं पण सोबत द्या आणि शिलाई पण एकाचीच देते असं करतात. तर मी एवढ्यात काय केलेलं आहे माहिती का, तर उधारी देणं आहे ना डायरेक्ट बंद केलेलं आहे.
इथंच ब्लाऊज पीस घेता, इथंच शिवायला टाकतात. आणि ब्लाऊज पीसचे कसं मी पैसे जमा करून घेते आणि कधी कधी कसं आता समजा दीडशे रुपये दोघं ब्लाऊजांचे झाले तर शंभर जमा करतात, तरी काही हरकत नाही राहत, तरी मग मी शिवून टाकते. पण घ्यायला येताना इतक्या झंझट करताना काही काही वेळेस इतके पटकन शिलाई देतात आणि काही कस्टमर तर असे भेटतात ना की एवढी शिलाई घ्या, तुम्ही पीसचे एवढेच पैसे लावले आणि एवढी शिलाई असते का, आणि आमच्या गावाकडे एवढे नाही. अगं बाई म्हटलं तुमच्याकडे तिकडेच टाका म्हटलं, मग ब्लाऊज इथं आणूच नका म्हटलं, तुम्हाला जर शिलाई परवडत नसेल तर. असं पण काही काही कस्टमर भेटतं. आणि ते करूनसुद्धा आपण एवढं ब्लाऊज एवढं परफेक्ट करून अर्जंट करून पण आहे ना ब्लाऊजांची शिलाई पण वेळेवर भेटत नाही. आता सध्या तर इतके ब्लाऊज साचलेले दुकानामध्ये. आज अक्षरशः गुरुवार होता, तर गुरुवारच्या दिवशी फक्त आज किती दोनच ब्लाऊज गेलेले आहे माझे आणि बाकी फक्त इनर, ब्रा, पॅड आणि काही ब्लाऊज पीस आणि श्रग, टॉप असं किरकोळ सा किरकोळ मटेरियल जातं. बाकी ब्लाऊज तर एवढे ब्लाऊज शिवून ठेवलेले, एक पण ब्लाऊज गेलेलं नाही. तुम्हाला म्हटले ना दोन गुरुवारांपासून जे कस्टमर रिटर्न जात होते ना त्यांची यादी केलेली होती मी ब्ला याच्यामध्ये की ह्या ब कस्टमरचे ब्लाऊज पुढच्या गुरुवारी तुम्हाला तयारच करून देईल. आणि इतके जीव काढून ब्लाऊज शिवले, घरामध्ये पाहुणे, सगळं काम आवरून आणि इतके पटापट ब्लाऊज कटिंग केले. दीदी कटिंग करून द्यायची, काही मी कटिंग करायचे, पटापट दोघी पण शिवायचो. आणि साड्या पण पिको फॉलला मध्ये मध्ये असायच्या. मग एवढं करून हा गुरुवार तर तो गुरुवार जवळजवळ आम्ही त्रेचाळीस ब्लाऊज शिवले मी, म्हणजे रात्रीचे काही दिवसभरात काही असे. आणि सर्व ब्लाऊज वर लावलेले आणि वरती जागा नव्हती टाकायला, ती साईडच्या एका कूलरवर ब्लाऊज काही ठेवलेले मी, सात आठ दहा ब्लाऊज तिथं ठेवलेले असतील, सर्व हुका वगैरे लावून तयार केलेले असं पण आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवलेलं नसताना त्यावेळेस चार चक्कर मारता आणि ज्यावेळेस तयार नसलं का त्यावेळेस एक पण चक्कर येणार नाही. फोन येऊन जातो, ब्लाऊज शिवून तयार करा म्हणतं. मग माणूस कसं जे अर्जंट ब्लाऊज द्यायचे असताना ते बाजूला ठेवून ज्या कस्टमरचा फोन आला ना ते ब्लाऊज पटकन तयार करून देतो. तर असं पण होतं. आणि नेताना काय म्हणतात, नाही नाही हे एक राहू द्या, ते एक राहू द्या असं. तर मग आपल्याला कसं बाहेर पण आता पिको फॉलचे परत हुक लावतात त्या ताई, त्यांचे पण पैसे द्यायला लागतात, मग सगळे ॲडजस्ट करायचं असतं. मग कसं थोडंफार जरी प ब्लाऊज गेले तर मग आपलं हा म्हणजे व्यवहार पण असं व्यवस्थित चालतो आणि आपलं पण चलन असं तुटत नाही आणि आपल्यांना पण काही अडचण येत नाही, असं पण होतं कधी कधी. काही ताई विचारतात तर ताई कुम तुम्ही कुठे राहतात, तर आम्ही वडाळे भुईमध्येच राहतो, गावामध्ये केदराई रोडला राहतो आम्ही. आणि अगदी म्हणजे गावाच्या लास्टच्या कडेला आम्ही इकडे कड्याला राहतो, असं मध्ये हायवेपासून आणि असं एक दोन मिनटाच्या अंतरावर राहतो. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी नक्की या, आपल्या दुकानाला एकदा तरी भेट द्या.
आणि बऱ्याच ताई विचारतात की ताई ही तुमची मशीन कोणत्या कंपनीची आहे, तर मा माझी ही मशीन आहे ना ज्युसी कंपनीची आहे. आणि ह्या मशीनची किंमत आहे तेवीस हजार, म्हणजे पंचवीस हजार सांगितली होती तर तेवीस हजाराला घेतली आहे. इथंच म पिंपळगाव बसवंतला घेतली आहे. आणि माझ्या ज्या सर्व ज्या मशीन आहे ना बाकीच्या त्या सर्व मशीन मी पिंपळगावलाच घेतलेल्या आहे. आणि तिथं कसं असतं, पिंपळगावला मशीनची गॅरंटी पण असते, वर्षभर सर्व्हिस पण फ्री असते. काही प्रॉब्लेम झाला तरी ते व्यवस्थित करून देतात. आणि बाहेर कसं मग कोणी व्यवस्थित काही प्रॉब्लेम झाला तरी का मशीनचा रिपेरिंगचा कोणी नवीन शिवणार असेल थोडंफार किरकोळ काही काम निघतं मग ते करून देत नाही आणि ते केलं तरी त्याचे पैसे घेतात. तसं यांचं न पिंपळगावला दीपक शेठच्या इथून आम्ही जे मशीन घेतो ना तर एकदम छान पण सर्व्हिस आहे आणि मशीनची मॉडेल पण वेगळं आणि एकदम छान क्वालिटीच्या मशीन असतात त्यांच्याकडे. बाकी त्यांच्याकडे टेलरिंगचं पण भरपूर सारं मटेरियल भेटतं, पण आम्ही तिथून काही जास्त आणत नाही कारण प्रत्येक वेळेस कलरचा प्रॉब्लेम होतो, पिंपळगावला जाणं होत नाही. मग आपल्याकडे जे अस्तरवाले दादा येतो ना गायत्री लेस म्हणून, त्यांच्याकडनं आम्ही अस्तर फॉल घेतो. मी ब्लाऊजला अस्तर आहे ना डॉलरचंच वापरते आणि फॉल आहे ना राजश्रीचा वापरते. आणि जर कलर अवेलेबल नसला समजा एखाद्या फॉलमध्ये, समजा राजश्रीच्या फॉलमध्ये, तर मग त्यामध्ये धनश्रीचे फॉल पण फॉल मिक्स केले जातात. म्हणजे आपल्यांना सगळ्या कलरचे आणि सगळी व्हरायटी भेटते फॉलची, म्हणजे आपला एकही कलर असा सुटल्या जात नाही. कारण आता तर इतक्या म्हणजे इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे कलर येतात. ते म्हणजे ते दादा दरवेळेस असं विचारतो कोणते कलर पाहिजे, पण याला नाव सांगण्यासारखं सुद्धा नाही राहत असे काही साड्यांचे कलर आलेले. शेड पण इतके वेगवेगळे बदलून बदलून येतात. म्हणजे कधी कधी एवढा पण माल भरलेला असतो पण त्यामध्ये सुद्धा आपल्यांना अस्तर सापडणार नाही किंवा फॉल पण सापडणार नाही. हा पण खूप मोठा प्रॉब्लेम होतो. मग त्यामुळे असं प्रत्येक कलरचे जो कलर म्हणजे असं आपल्यांना माहीत पण नाही तो कलर घेऊन ठेवायला लागतो. आणि कितीही घेतलं तरी आपल्यांना शेड भेटणं फारच मुश्किल होऊन जातं. पहिले कसे ठराविक कलर असायचे साड्यांचे, आता खूप वेगवेगळ्या प्रकारचे शेड, खूप वेगवेगळ्या प्रकारची क्वालिटीच्या साड्या असतात. मग कलर असेच खूप लाईटली, काही डार्क असे काही कलर असतात. तर ब्लाऊज हे बघा, आता जेवढे ब्लाऊज शिवलेले होते ना यामध्ये एक पण साधा ब्लाऊज नाही दिसणार तुम्हाला. फक्त या कोपऱ्यातले दोन तीनच ब्लाऊज गेलेले माझे आणि सर्वची सर्व ब्लाऊज जसे आहेत तसेच आहे. त्या दिवशी जेवढ्या म्हणजे सोळा सतरा साड्या पिको फॉलसाठी काढल्या होत्या ना त्या पण पिको फॉल झालेले आहे. आणि त्यावरचे सर्व जे ब्लाऊज आहे ना ते पण शिवून तयार झालेले आहे. हे बघा इथं. आणि एक पण ब्लाऊज नाही गेलं की असं वाटतं मग दुसऱ्या गुरुवारपर्यंत ब्लाऊजच नाही शिवायचे आता असं वाटतं कधी कधी. आणि मग न असं वाटतं नको पुढच्या पुढच्या गुरुवारपर्यंत अजून जास्त व्हाय गर्दी होऊन जाते, म्हणून मग थोडं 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 शिवत राहावं.
दरवर्षी वेगवेगळं पॅटर्न निघतं साड्यांचं आणि दुकानात तर इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन व्हरायटीच्या साड्या येतात. काही पार्टीवेअर असतात, काही सिंथेटिक असतात, काही पैठणी असतात, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असतात. मग आपल्यांना पण कं कळतं की कोणत्या साडीचा ट्रेंड चालू आहे आणि कोणत्या साडीची प्राईस किती आहे आणि का कोणत्या साडीला साडीचं नाव काय आहे असं पण बघायला भेटतं. अशा बऱ्याचशा प्रकारच्या साड्या असतात. काही साड्या सिंथेटिक पण अशा एकदम छान आणि सिल्क पॅटर्नमध्ये खूप मस्त वाटतात त्या पण. तर आता ह्या सर्व ज्या साड्या आहे ना, ह्या काही पिकोच्या, काही फॉलच्या, अशा सर्व प्रकारच्या साड्या काढून घेते मी आता. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.